ब्रह्मलीन सद्गुरू श्री नारायणगिरी महाराज यांच्या स्मृतीप्रित्यर्थ नेवासा बुद्रुक शिवारातील सदगुरू नारायणगिरी महाराज आश्रमामध्ये महंत गुरुवर्य श्री उद्धवजी महाराज मंडलिक नेवासेकर यांच्या मार्गदर्शनाखाली शुक्रवार दिनांक 2 मे पासून अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यास संत महंतांच्या हस्ते धर्मध्वजारोहणाने भक्तिमय वातावरणात प्रारंभ करण्यात आला. समाजाचा समतोल राखण्यासाठी संत विचारांची आज गरज नितांत असल्याचे समाजाचा समतोल राखण्यासाठी संत विचारांची गरज नितांत असल्याचे प्रतिपादन स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांनी यावेळी बोलताना केले. यावेळी झालेल्या धर्मध्वजारोहण कार्यक्रम प्रसंगी देवगड संस्थानचे उत्तराधिकारी स्वामी श्री प्रकाशानंद गिरीजी महाराज, महंत श्री उद्धवजी महाराज, श्रीराम साधना आश्रमाचे महंत सुनील गिरीजी महाराज, त्रिवेणीश्वर देवस्थानचे महंत श्री रमेशानंदगिरी महाराज, मध्यमेश्वर देवस्थानचे महंत ऋषीनाथजी महाराज यांच्या हस्ते ध्वजपूजन करण्यात आले. भेंडा येथील वेदशास्त्र संपन्न आचार्य हेमंत गुरु कुलकर्णी यांनी झालेल्या धार्मिक कार्याचे पौरोहित्य केले. यावेळी झालेल्या कार्यक्रम प्रसंगी पंचक्रोशीतील भक्त परिवाराच्या वतीने उपस्थित संत महंतांचे संतपूजन करण्यात आले. गुरुवारी श्री उद्धवजी महाराज मंडलिक यांनी आलेल्या संत महंतांचे स्वागत करून प्रास्ताविक केले. यावेळी झालेल्या कार्यक्रम प्रसंगी हरिभक्त परायण विश्वनाथ बाबा मंडलिक, पारायण व्यासपीठ चालक रामनाथ महाराज पवार, कोंडीराम महाराज पेचे, संत तुकाराम महाराज देवस्थानचे विश्वस्त भागवताचार्य अंकुश महाराज जगताप, इंजिनियर सुनीलराव वाघ, विमा विकास अधिकारी किशोर गारुळे, बालेंद्र पोद्दार, डॉक्टर लक्ष्मण खंडाळे, संतसेवक विष्णुपंत ठोसर, नेवासा बुद्रुकचे सरपंच प्रकाश सोनटक्के, अण्णाभाऊ पेचे, भानुदास रेडे, बाळासाहेब जायगुडे, अण्णासाहेब पठारे, ग्रामविकास अधिकारी ज्ञानदेव शिंदे, संत गाडगेबाबा भजनी मंडळाचे सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
नाही. आज महाराष्ट्रामध्ये असे कीर्तनकार नसतील किंवा अशी महाराज मंडळी नसतील ज्यांना उद्धवजी महाराज यांचा परिचय नसेल. अत्यंत सुंदर आयोजन नियोजन या ठिकाणी या भक्ती उत्सवाचं आहे. नाही. आज महाराष्ट्रामध्ये असे कीर्तनकार नसतील किंवा अशी महाराज मंडळी नसतील ज्यांना उद्धवजी महाराज यांचा परिचय नसेल. अत्यंत सुंदर आयोजन नियोजन या ठिकाणी या भक्ती उत्सवाचं आहे.
नियमाप्रमाणे संपन्न होणारा अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आपल्या विश्वेश्वरनाथ या महत्त्वाच्या आजच्या समारंभासाठी आपल्याला शुभेच्छा आशीर्वाद देण्यासाठी आवर्जून उपस्थित आपली संत मंडळी, त्यामध्ये परमादरणीय महंत सुनील गिरीजी महाराज, परमादरणीय महंत रमेश गिरीजी महाराज, परमादरणीय महंत ऋषीनाथजी महाराज, गिरीजी महाराज हेही उपस्थित होत आहेत. त्याचबरोबर श्री क्षेत्र नेवासा.